हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचे माझ्या डेली ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत आहे ना अभ्यंचे डेली रुटीन शेअर करते. तर बघा, सकाळी ज्या उठतो ना तेव्हापासून ते दुपारी 12-12:30 वाजेपर्यंतचेच रुटीन शेअर करते. म्हणजे त्याचे काय काय 9व्या महिना लागलेला आहे त्याला, तर 9व्या महिन्यात काय काय ॲक्टिव्हिटीज करतो तो, त्याचे माइलस्टोन आणि ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याचं असं म्हणजे काय काय मी त्याला असं डाएटमध्ये देते असं म्हणजे ते नाही शेअर करत आहे, फक्त त्याचं असं मसाज, आंघोळ आणि असं म्हणजे त्याच्यामध्ये काय काय ॲक्टिव्हिटीज झाले आहे ना 9व्या महिन्यात चालू, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे त्याचा मी व्हिडिओच बनवलेला आहे. तर चला मग व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता त्याचं खेळणं वगैरे झालं, त्याच्यानंतर मी त्याला थोडंसं खाऊ घातलेलं आहे झोपेतून उठल्यानंतर. आणि मग नंतर मी त्याची आहे ना मसाज करून दिलेली होती, कारण त्याला आंघोळ घालायची होती. तर आता उन्हाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे आंघोळ तर रोजच त्याची राहतेच. जेव्हा हिवाळा होता तेव्हा पण मी आंघोळ त्याला म्हणजे रोजच घालायची, पण मग ज्या दिवशी असं थोडं वातावरण खराब असलं का मग तेव्हा नव्हती घालत, पण आता उन्हाळा आहे म्हटल्यावर रोजच आंघोळ राहते त्याची. तर अशा प्रकारे आता मसाज वगैरे करून घेतलेली आहे. खूप नादे लावून लावून मसाज करावं लागते, नाहीतर तो करू देत नाही. आणि आता तर पालथं पडायला लागला आहे, तर तो मसाज तर ते नीट करूच देत नाही, पण मग तेवढीच थोडीफार करते, कारण त्याचा आता असं तो क्रोलिंग वगैरे असं म्हणजे हांबा हांबा करतो, तर मग त्याचे गुडघे वगैरे पण पाय खूपच दुखत असतील, तो सांगू शकत नाही. तर तळपायांची पण मस्त मसाज करून घ्यायची आणि हातांची, तळहातांची पण मसाज करून घ्यायची. तर तेवढाच त्याला मस्त आराम वाटतो मसाज केल्यावरती. आणि ते म्हणजे त्याला भारी वाटत असेल, दुखत असतील ना त्याचे, सर्व घरात फिरतो तो आता गुडघ्यांवरती, त्याच्यामुळं दुखत असतील पण तो सांगू शकत नाही. तर मग आपणच मस्त मसाज करून द्यायची लहान बाळाची. तर अशा प्रकारे मी त्याची मसाज वगैरे करून देते आणि नंतर मग त्याला आहे ना आंघोळ घालून देते. तर बघा, तो पालथा पडला का तो असं म्हणजे करूच देत नाही मसाज, लगेच इकडे तिकडेच पळतो, तर लगेच आडवा होऊन जातो. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि तो आंघोळीला पण आहे ना पहिले तर पायावर राहते लहान बाळाची आंघोळ, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही राहत. आणि तरी पण जपून घालावंच लागते आंघोळ पण. असं वयामध्ये ना ह्या एजमध्ये खूपच बाळ म्हणजे त्रास देतं आंघोळीला सर्वच बाबतीत, आणि लक्ष तर खूपच ठेवावं लागतं, कारण 9व्या महिन्यात आहे ना तो असं बाळ बघा आता गुडघ्यांवर चालतं, परत अजून कोणत्याही वस्तूला धरतं ते, असं सोप्याला वगैरे धरून उभं राहतं. तर आणि बसतो पण तो स्वतःच बसतो असं, आणि त्याला असं म्हणजे पावलं पण टाकतो असं, त्याला धरून चालवलं ना तर तो पावलं पण टाकतो मस्त. भरपूर त्याच्या ॲक्टिव्हिटीज चालू झालेल्या आहे आता. आणि कोणती वस्तू दिसली तर पहिले त्याला तोंडातच पाहिजे राहते, तर त्याच्यामुळे ना लक्ष ठेवावं लागतं इतकं. तर खाली तर पसारा अजिबात नाहीच पाहिजे.
आणि फरशी पण रोज पुसून घ्यावंच लागते लहान बाळ असल्यावर घरात. तर अशा प्रकारे आता त्याची मसाज वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर बघा थोडंसं कसं चावम्याव केली का त्याला मज्जा वाटते. तर अशा प्रकारे मी त्याची मसाज करून घेते. आणि बघा तो पण मस्त हसतो असं केलं का. पण कॅमेऱ्याकडे बघितलं का लगेच तो बंद होऊन जातो, त्याला समजतं का आता चालू आहे कॅमेरा. तर तो आहे ना पहिले आंघोळीला म्हणजे त्रास नव्हता देत असं एवढा. तर आता पहिले टपात घालायची थोडं 8व्या महिन्यात, तर मस्त आंघोळ करायचा. पण आता 9वा महिना लागल्यापासून आहे ना तो टपात तर त्याला का बरं काय माहिती लगेच रडतो तो, टपात नकोच म्हणतो आंघोळ करायला. तर मग मी त्याला खालीच बसवते डायरेक्ट फरशीवर आणि हातात काही पण मग्या वगैरे असं खेळणी तर त्याला जे लागतं ते देते, तेव्हा ती आंघोळ होती त्याची. तर मग आंघोळ वगैरे आता बघा त्याची करून झाली आणि मग मी त्याला घेऊन आले इकडं परत. आणि डोकं वगैरे ना मस्त असं कोरडं करून घेतलं ना तर बाळाचं तर त्याला सर्दी होत नाही. आता तर उन्हाळाच आहे, आता काही टेन्शन नाही. पण गरमी खूप वाढली का मुलांना त्रास होतो आणि थंडी असली का खूपच त्रास होतो आणि पावसाळा असला काही बी त्रास होतो. म्हणजे तिन्ही ऋतूंमध्ये बाळाकडे लक्षच ठेवावं लागतं. अशा प्रकारे आता मस्त पावडर वगैरे लावून देते आणि नंतर त्याला कपडे वगैरे घालून मस्त फ्रेश करून दिलं होतं. तर त्याला काही ना काही वस्तू हातात खेळायला देते, नादवते, तेव्हाच तो कपडे वगैरे पण घालून देतो. नाहीतर कपडे तर असं म्हणजे खूप त्रास देतो कपडे घालायला, पावडर तर लावूनच देत नाही. आणि पावडरचा स्पंज पण आहे बघा, तर तो आहे ना ते लगेच तोंडात घालतो, म्हणून मी पावडर आहे ना हातानेच लावली होती. आणि कपडे कसे शॉर्ट बायांचेच वापरते, कारण आता उन्हाळा आहे ना म्हणून. तरी पण मग गरमच आहे थोडे कपडे, तर शॉर्ट बायाच त्याला म्हणजे कम्फर्टेबल वाटतं आणि थोडे ढिलेच कपडे वापरायचे उन्हाळ्यात बाळाला, म्हणजे कसं बनेल या घातलं तरी छानच आहे. तर अशा प्रकारे आता त्याचे कपडे घालून झाले. आणि बघा आता पावडरचा डबा टाकून दिला आणि आता कंगवाच पाहिजे त्याला. तर मलाही काहीतरी त्याच्या नादी लागायसाठी द्यावंच लागतं हातामध्ये, नाहीतर तो काहीच करू देत नाही. तर कसं तरी आता मेकअप करून घेतलेला आहे त्याचा. आणि केस आहे ना ओले ओलेच विंचरून देते, नाहीतर ते केस त्याचे ना आता डोक्याला दोन भोवऱ्या असल्यामुळे ना ते त्याचं भांगच व्यवस्थित पडत नाही. तर ओले केस असले का मग देते पटकन विंचरून, सुकले का ते वरतीच असे तरंगते त्याचे केस, सरळ होतच नाही. तर बघा त्याला आता लगेच पावडरचा डबा घेतला, त्याच्यानंतर कंगवा घेतला, आता लगेच पॅन्टीची नाडीच तोंडात घातली. काही पण इतकं सारखं तोंडात घालायलाच पाहिजे त्याला. त्याचे दात बीत येत आहे का काय काय माहिती, सळसळ करते तोंड त्याचं दाढी. तर काही भेटलं का तोंडातच पहिले पाहिजे त्याला, त्याच्यामुळं खूपच बारीक लक्ष ठेवावं लागतं बघा. तर या वयात तर म्हणजे असं असं थोडंसुद्धा नजरेआड असं त्याचं म्हणजे करायचं नाही बाळाला, खूपच लक्ष ठेवायचं.
कोणी ना कोणी बाळाजवळ पाहिजेलच. मी तर तो झोपतो ना त्यावेळेसच असं काम आवरून घेते आणि नाहीतर मग तो जर जागा असला तर काम तसंच पडू देते. एक वेळेस त्याच्याकडं म्हणजे लक्ष देते, पण काम असं पडू द्यायचं. एक काम म्हणतात ना कमी, पण असं मुलाकडे जास्त लक्ष द्यायचं, बाळाकडं. तर बघा, मी टिक्का लावते इथं. आता त्याला काजळची बॉटलच पाहिजेले, डब्बी. तर मी कसं तरी तो टिक्का लावून घेतला तोंडात बॉटल धरून. अशा प्रकारे मेकअप झालेला आहे.
काय आपल्या गोधड्या सगळ्या पडून गेल्या. हाय गाईज, हाय गाईज. पिलू कुठे? पिलू, पिलू, पिलू. एक पण कपडे तोंडात निघाल, कपडे तोंडात निघाल. गेले आमची हेअरस्टाईल खराब होऊन. राहत नाही ना, जरा वेळ पण राहत नाही, जरा वेळ पण राहत नाही. तर झोप लागली. कुठे आहे भूर? भूर कुठे? भूर आहे का तिकडे? अय्या, किती भूर आहे ना. आवाज पण झाला. हं? पल्ला पल्ला. बाबू, पडशी. दिलं पाडून, पाडून दिलं ना? हं? काय पडली का बरणी? बरणी पडली? हं? जाऊ दे, पडू दे. हाजमोलावाले, हाजमोलावाले, इकडे बाय. दे मला, दे बरणी, दे मला. देतो का? पावडरचा डबा देतो. पाय पाय पाय, पावडरचा डबा देतो. दे ना मला बरणी, दे ना बरणी, दे भाऊ हाजमोल्याची. देव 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 देव. पावडरचा डबा देतो. दे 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 दे. माझ्या आहे, माझ्या आहे ना. पडलं पडलं.
कुठे आहे बॉल? हो, जा बॉल घेऊन ये, खुळखुळा घेऊन ये जा. थांब. जा बरणी आण.
तर 9व्या महिन्यात बघा त्यांनी मस्त आता उभं राहायला पण शिकलं आहे कोणत्याही वस्तूला धरून आणि क्रोलिंग पण करतो, म्हणजे गुडघ्यावर पण चालतो. आणि कोणती वस्तू अशी भेटली का तोंडात असं म्हणजे टाकतो तो. तर त्याच्या अशा काही ॲक्टिव्हिटीज आहेत. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला असे माझ्या बाळाचे अभ्यंगचे व्हिडिओ बघायला आवडतील का कमेंटमध्ये नक्की सांगा, तर ते मी बनवण्याचा प्रयत्न नक्की करेन आणि एक आठवण म्हणून पण मला राहील ती.
हड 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 do do do.